Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यात सध्या युद्ध सुरू आहे. या युद्धाचा निषेध करत अमेरिकेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी रस्त्यावर उतरले आहेत. अमेरिकेच्या विद्यापीठात पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणावर निदर्शने केली जात आहे. संपूर्ण अमेरिकेतून एकूण 25 विद्यापीठांमध्ये ही निदर्शने सुरू आहे. या दरम्यान भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने यावरून अमेरिकेला चांगलेच सुनावले आहे. अमेरिकेतील व्यक्ती स्वातंत्र्य आणि कायदा सुव्यवस्था यांच्यात समतोल साधण्याकडे अमेरिकेने लक्ष द्यावे, दुसऱ्यांना शिकवत बसण्यापेक्षा स्वतः गोष्टीचे पालन करावे, अशी टिप्पणी भारताने केली आहे. इस्रायल आणि हमास यांच्यात गाझापट्टीत गेल्या काही महिन्यांपासून युद्ध सुरू आहे. या युद्धामुळे अनेक नागरिकांचा मृत्यू झालाय, तसेच अनेक नागरिकांना ओलीस ठेवण्यात आले. दोन देशांच्या संघर्षामुळे जगातील काही बडे देश देखील दोन गटात विभागले जात असून आपल्या फायद्यानुसार दोन्हींपैकी एकाला पाठिंबा देताना दिसत आहे. हमास इस्रायलशी पुढील 5 वर्षासाठी युद्धविराम घेण्यास तयार आहे, पण त्यासाठी त्यांनी एक अट ठेवली आहे. हमासच्या म्हणण्यानुसार ते 5 वर्षाच्या युद्धविरामाला तयार आहे, पण त्यासाठी एका स्वतंत्र पॅलेस्टाईन देशाचे गठन करण्यात यावे आणि त्या देशाची सीमा ही 1967च्या आधीप्रमाणे असावी. हमास संघटनेचा नेता असलेल्या खलील अल हाया याने हा प्रस्ताव ठेवण्याचे सांगितले जात आहे. भारताचा शेजारील देश चीनने पुन्हा एकदा हद्दपार केली आहे. अनेक दशकापासून भारताच्या सीमेत घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या चीनने आता पाकव्याप्त काश्मीरमधील सियाचीन ग्लेशियरजवळ कॉन्क्रीटचा पक्का रस्ता बनवला आहे. सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून ही बाब उघडकीस आली आहे. माहितीनुसार हा रस्ता पाकव्याप्त काश्मीरमध्ये जगातील सर्वात उंच युद्धभूमीजवळ बांधला जात आहे. 1963 मध्ये पाकव्याप्त काश्मीरचा काही भाग चीनकडे गेला होता. आता तिकडे चीन शाक्सगाम खोऱ्यात G219 हायवेचा विस्तार करत आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धूम सुरू आहे. एकूण 7 टप्प्यात विविध ठिकाणी मतदान होणार असून 4 जून रोजी निकाल लागेल. सर्वात मोठ्या लोकशाही देश असलेल्या भारताची निवडणूक देखील तितकीच मोठी आहे. या निवडणुकीवर हजारो लाखो रुपयांचा खर्च केला जातोय. NGO centre of media स्टडीजने हा दावा केला आहे की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अंदाजे 1.35 लाख कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. ही रक्कम 2019च्या निवडणुकीत झालेल्या खर्चापेक्षाही दुप्पट आहे.
लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात आज देशात मतदान होत आहे. मात्र अमेठी आणि रायबरेली येथून निवडणूक कोण लढवेल हे गांधी कुटुंबाला अद्याप ठरविता आलेले नाही. आज वायनाड मतदारसंघातही मतदान होत आहे. येथून राहुल गांधी मैदानात आहे. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यावेळी लोकसभा निवडणूक लढवणार नाही हे आता स्पष्ट आहे. त्यांनी निवडणूक लढवल्यास गांधी कुटुंबातील तिन्ही सदस्य निवडणूक राजकारणाचा भाग बनतील आणि त्यामुळे घराणेशाहीचा आरोप होईल, हे टाळण्यासाठी त्यांनी निवडणूक रिंगणात न उतरण्याचा निर्णय घेतला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदारांना विक्रमी मतदान करण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः तरुण आणि महिला मतदारांनी उत्साहाने मतदान करावे असं आवाहनही त्यांनी केलं. पंतप्रधान म्हणाले की जितकं जास्त मतदान होईल तितकी आपली लोकशाही मजबूत होईल असं पंतप्रधान यांनी सांगितलं आहे. 18व्या लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली. देशातील 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील एकूण 88 जागांसाठी सुमारे 15.88 कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महाराष्ट्रातील 8 मतदारसंघात आज मतदानाचा रणसंग्राम रंगला असून अशातच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात देखील सकाळपासून मोठ्या प्रमाणात मतदानाला सुरुवात झाली. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी वचननाम्याची घोषणा केली. या वचननाम्यात शेतकरी तरुणांसाठी मोठी घोषणा केली. उद्धव ठाकरेंनी आपल्या वचननाम्यात आपण महाराष्ट्राचे वैभव पुन्हा परत आणू असे म्हटले. मागील 2 वर्षात महाराष्ट्रातून राज्याचे हक्काचे प्रकल्प गुजरात व अन्य राज्यात पळवून नेण्याचे प्रकार भाजप प्रणित केंद्र सरकारच्या पाठिंब्याने घडले आहेत. देशात इंडिया आघाडीचे सरकार येताच महाराष्ट्रावरील हा अन्याय आम्ही पूर्णपणे थांबवू व पुन्हा महाराष्ट्राचे वैभव महाराष्ट्राला प्राप्त करून देऊ असे उद्धव ठाकरे म्हणाले. बिहारमधील दरभंगा येथे एक मोठी दुर्घटना घडली. येथे लग्नाच्या वरातीतील फटाक्यामुळे एका घराला भीषण आग लागली. त्यामुळे एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस या प्रकाराचा अधिक तपास करत आहे. आजपर्यंत पाहिला नसेल अशा चोराला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्रासह गुजरात, दिल्ली, कर्नाटकात चोऱ्या करून पसार होणाऱ्या या चोराच्या मागावर अर्धा डझन राज्यातील पोलीस होते. गुजरात पोलिसांच्या तावडीतूनही तो निसटला होता, पण अखेर या चोराला कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली. देशभरात 100हून अधिक चोऱ्या करणाऱ्या या चोराने गावात भला मोठा बंगला बांधला होता. त्याच्या संपत्तीचा आकडा ऐकून खुद्द पोलीसही चक्रावून गेले होते.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.